निमित्ताने आदिनाथ संजीवनी पॅनल या पॅनलचे प्रमुख आदरणीय व्यासपीठावर उपस्थित असणारे आदरणीय आपल्या तालुक्याचे आमदार आबा, या गावचे सुपुत्र दूध संघाचे माजी संचालक आदरणीय राजेंद्र सिंह राजे भोसले, माजी सभापती तात्यासाहेब जाधव, त्याचबरोबर बिभीषण नाना आवटे, गाडेसाहेब, आमचे मित्र व सावंत गटाचे नेते सुनील सावंत, सभापती शेखर तात्या गाडे, अतुलभाऊ पाटील, धुळभाऊ कुकरे, संजय डेरे, सुभाष जाधव, जगदीश निंबाळकर, सतीश निंबाळकर, उपस्थित सर्वच या गावातील सर्व सहकारी आणि या आदिनाथच्या निवडणुकीच्या निमित्ताने आपण या ठिकाणी जमलो ते सर्व सभासद आणि बंधूंनो, वास्तविक पाहता सर्वच गटातटामध्ये आदिनाथची निवडणूक लढवावी का ना लढवावी हा विषय सर्वच गटामध्ये चालू होता. त्या दरम्यान बागल गटाने या निवडणुकीतून माघार घेतली. आदरणीय भाऊंनी बी सांगितलं की मला काय नको, पण मी तुमच्याबरोबर आहे. तसे भाऊंनी परवा आपला प्रचाराचा शुभारंभ झाला त्या दिवशी भाऊ उपस्थित होते आणि अजूनही इतर सभेच्या ठिकाणी भाऊ येणार आहेत. पण वास्तविक पाहता बघायला गेलं तर प्रामुख्याने 3 पॅनल झाले, पण विशेषतः 2 पॅनलचंच ह्या प्रचारामध्ये सध्या गावगावात चालू आहे, आरोप एकमेकावर करणे. तर मित्रांनो, मी कुणावर आरोप करण्यासाठी या ठिकाणी उभा राहिलेलो नाही. काल रायगावमध्ये समोरच्या पॅनलची सभा झाली रात्री. त्या सभेमध्ये आमचेच सहकारी, आमचेच मित्र सुभाषआबा गुळवेंनी बरेचसे आरोप आदरणीय आबांवरती केले की आबांना या गोष्टीमधलं, या सरकारी कारखान्यातलं किंवा या प्रक्रियेतलं काही ज्ञान नाही, आबांना काही कळत नाही. आता ते बऱ्याच जणांनी ऐकले असेल त्या भाषेमध्ये, कारण ते संस्कार माझ्यावरती किंवा आमच्या सहकार्यावरती नाही आहेत. ज्या भाषेमध्ये सुभाषआबा गुळवे बोलले ते संस्कार त्यांच्यावर मला वाटतं आदरणीय पवार साहेबांच्या कुटुंबामधील एक विश्वासू सहकारी म्हणून ते स्वतःला सांगतात. पण कालच्या भाषणामध्ये, ह्याच्या अगोदरच्या भाषणामध्ये सर्व ह्या तालुक्यातील सोशल मीडियावर, यूट्यूबवर सर्वांनी ऐकलं असेल, आदरणीय आबांचा उल्लेख ते एकरी करतात. आज जे त्यांना ज्यांना नेते मानतात ते या तालुक्याचे माजी आमदार आदरणीय संजय मामांचा सुद्धा उल्लेख ते एकेरी करतात. आणि काल तर मला वाटतं रोहितदादांचा बी उल्लेख त्यांनी एकेरी केला. उद्याच्याला अजितदादांची ती स्टाईल आहे, समजा लहान जर वयाने असेल तर त्याला एकेरी बोलायचं, पण आम्हाला वाटतं सुभाष आबा अजितदादाला सुद्धा या एखाद्या वेळेस अरे अजित काय चाललंय असं म्हणून नाही मग तर नवल वाटायला नको. आज सुभाष आबा स्वतःला मला वाटतं फार उंचीवर गेल्यासारखं स्वतःला समजतात. आबांनी, सुभाष आबांनी काल सांगितलं की आदिनाथचं वाटोळं आबांनी केलं. तर माझ्या माहितीनुसार आबा या आदिनाथमध्ये 8 वर्षापासून, मला वाटतं 10 वर्षापासून आदिनाथमध्ये संचालक नाही आहे. आणि मला वाटतं तुम्ही ज्यावेळेस सुरुवातीला उपाध्यक्ष होता त्यावेळेस बी आदरणीय भाऊंच्या नेतृत्वाखाली तुम्हाला ते पद मिळालं होतं. मग ते भाऊंच्या नेतृत्वाखाली कारभार चांगला झाला आणि आबांचा तर ह्या 8-10 वर्षामध्ये आदिनाथचा काडीचाही संबंध नाही. तर वास्तविक पाहता आदिनाथचं वाटोळं करण्याचं पाप हे आदरणीय ह्या गुळवे आबांनी केलं. आणि आबांना म्हणजे आपल्या आबांवरती ते आरोप करतात. ते आरोप त्यांचे जर बघायला गेलं तर एक बालिशपणाचं वक्तव्य त्यांचं मला दिसतंय. आणि जर काल त्यांनी भाषणामध्ये सांगितलं की हे कारखाना कसा चालवणार हे सांगत नाहीत, उठसूट आरोपच करते. तुम्ही तरी आम्हाला कुठं सांगितलं की कारखाना कसा चालवणार? फक्त काल एकच सांगितलं, 2-3 सभेत एकच सांगतात की आमची बी अजितदादांची भेट झाली आणि अजितदादांनी आम्हाला शब्द दिलाय की ह्या कारखान्याला आम्ही वाटेल ती मदत करू. मला वाटतं आमची बी आबांची आणि पवार साहेबांची बी चर्चा झाली आणि पवार साहेबांनी बी आबांना शब्द दिलाय की या कारखान्याची वाटेल ती केंद्रातून लागेल, महाराष्ट्र सरकारमधून लागेल. माझं तेवढं ऐकणारे अजून बी केंद्रामध्ये काही लोक आहेत, महाराष्ट्र सरकारमध्ये बी लोक आहेत, तर तुम्ही काही काळजी करू नका. तर सुभाष साहेबांनीच आता मला सांगावं की पवार साहेबांच्या शब्दांना किंमत आहे का अजितदादांच्या शब्दाला किंमत आहे? ह्याचं उत्तर उद्याच्या सभेमध्ये सुभाष साहेबांनी स्वतः द्यावं. आणि वास्तविक पाहता तसं बघायला गेलं तर अजितदादांची ना आबांची बी काय ओळख आहे किंवा नाही हे सुभाष आबांना बी माहिती आहे. आणि वेळ आली तर आम्ही या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब यांच्याबरोबर आबांना कारखान्यात संधी द्यायची जबाबदारी तुम्ही दिली तर या तालुक्याच्या वतीने तालुक्यातनंच एक प्रकारचा कारखान्याच्या सभासदांचा एक सूर निघल की आपल्याला कारखाना चालू करायचा असेल तर आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, आदरणीय अजितदादा असतील, पवार साहेब असतील. आबांचा म्हणण्याचा कालच्या सभेतला उद्देश असाच होता की वाटेल ते करण, म्हणजे मला जर ह्या कारखान्याचं जर चांगलं करायचं असेल, ऊर्जित अवस्था आणायची असेल तर आम्हाला काही अडचण नाही की मुख्यमंत्र्यांकडे जायला, उपमुख्यमंत्र्यांकडे जायला किंवा अजितदादाकडे जायला. याचं बी भान तुम्ही लक्षात घ्या सुभाष आबा. आणि मला वाटतं तुमची तळमळ मळमळ पोटातली जी होती ती हीच होती. तुमचा जे राग होता आबांवरचा ती खऱ्या अर्थानं काढायची संधी तुम्हाला आज या निवडणुकीच्या निमित्ताने मिळते. आदिनाथचं ज्यावेळेस करार झाला मित्रांनो, यांनी 2.5 वर्ष या बारामती ॲग्रोनी, मग मी मला रोहितदादांवर आरोप करायचे नाहीत, पण त्याला जबाबदार सर्वस्वी सुभाषआबा गुळवे. सुभाषआबा गुळवेंनीच हा करार झालेला 2.5 वर्ष पुढे ढकलला. त्या काळामध्ये ज्यावेळेस करार झालता त्यावेळेस जर ह्यांनी कारखान्याचा करार करून चालू करून जर कारखाना केला असता तर आज ही वेळ तुमच्यावर बी आली नसती आणि आमच्यावर बी आली नसती आणि सुभाषआबा तुमच्यावर बी वेळ आली नसती. पण तुमच्या स्वार्थासाठी, तुमच्या लालशी पोटी तुम्हाला या तालुक्यामध्ये आदिनाथ कारखाना जर बारामती ॲग्रोला मिळाला तुम्हाला या तालुक्यामध्ये आमदार व्हायला सोयीस्कर होईल. म्हणून ही तुमची जी तळमळ होती ही तळमळ आबांनी, मी म्हणतो आबांनी काय स्वतःसाठी कारखान्याला तुम्हाला तिथून लावलं नाही आणि ते पण विनंती वजा तुम्हाला लावले, तुम्हाला काय वाईट भाषेमध्ये असे काय बोलले नाही. तुम्हाला जर तळमळ होती तर त्याच वेळेस तुम्ही 2.5 वर्षापूर्वी ज्यावेळेस करार झाला त्यावेळेस कारखाना चालू करायचा. मग आबांची तळमळ हीच होती की 2.5 वर्ष तुम्ही कारखाना चालू केला नाही. मला वाटतं त्या काळामध्ये बिले सर धुळाभाऊ आहेत त्यावेळेस मला वाटतं आपण सर्वांनीच प्रतिक्रिया दिली की बरं झालं बारामती ॲग्रोने कारखाना घेतला म्हणून करार झाला. पण कारखाना त्यांच्या चुकीमुळं 2.5 ते 3 वर्ष लांबलाय. त्याची जबाबदारी आबांवर म्हणजे आपल्या आमदार साहेबांवर टाकून जमणार नाही, त्याची सर्वस्वी जबाबदारी सुभाषआबा तुमची. तर तुम्ही ते 2.5 वर्ष काय केलं नाही ह्याचं उत्तर तुम्ही द्यायला. आणि कालच्या सभेमध्ये आणि त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला सांगतो, इतके दावे त्यांनी दाखल केले आदिनाथच्या विरोधात की जेणेकरून आता एक 234 कोटीचं नुकसान भरपाईचा दावा त्यांनी दाखल केला की आमचं नुकसान करमाळा कोर्टातच दाखल आहे. वीर वकिलांना, वीर वकील मला वाटतं सर्वांच्या परिचयाचे आहेत, तुम्ही वीर वकिलांना खाजगीमध्ये जाऊन तुम्ही भेटू शकता, बोलू शकता की आमचं 3 वर्षामध्ये 234 कोटी रुपयाचं नुकसान झालं, तेवढं आदिनाथ सहकारी साखर कारखान्याने आम्हाला द्यावं. आता जर 234 कोटी रुपये जर आदिनाथ सहकारी साखर कारखान्याला जर बारामती ॲग्रो जर मागत असेल तर तो कारखाना कसा चालू होईल आणि काय त्या कारखान्याची अवस्था होईल, हा माझा प्रश्न आहे. आणि त्यानंतर काल सुभाषआबांनी त्यांच्या रायगावमधल्या भाषणात सांगितलं, ती मला वाटतं काय काय मीडियावरती ते वाक्य कट केलंय सिद्धार्थजी, ते वाक्य कट केलंय की त्यांचं एक वाक्य होतं मी जे ऐकलेल्या भाषणामध्ये की जेवढे बी दावे आम्ही दाखल केले, तुम्ही जर आज मामाच्या ताब्यात उद्या जर कारखाना दिला तर आम्ही सर्व दावे मागे घेऊ. तुम्ही असं का नाहीत म्हणला की पॅनल कुणाचा बी उद्या आम्ही सर्व दावे मागे घेऊ. तुम्हाला जर आदिनाथची जर खरंच काळजी असेल तर तुम्ही असं बोलायला पाहिजे. तुम्ही म्हणतो झोळ सरांचा असेल, आबांचा असेल, अजून म्हणतो मामांचा असेल, कुणाचा जरी पॅनल आला तरी बारामती ॲग्रो सर्व कारखाने मागे घेऊ असं का नाहीत मला. तुम्ही काय म्हणला की मामांचा पॅनल आला तुम्ही सर्व दावे मागे घ्या, म्हणजे जे काय 234 कोटीचा दावा असेल अजून काय काय. आणि दुसरं एक दावा की आदिनाथची प्रॉपर्टी आमच्या ॲग्रोच्या परस्पर कुणालाही हस्तांतरित किंवा त्याच्यावरती कर्ज वगैरे देऊ ना, असा एक दावा त्यांचा चालू. मग अशा पद्धतीचं राजकारण म्हणजे मामांच्या ताब्यात दिला म्हणजे तुमच्या ताब्यात आला तर आम्ही मागं घेऊ आणि विरोधात गेला तर नाही घेणार. म्हणजे तुम्ही आदिनाथची अडचण कोण करते मित्रांनो, ही गोष्ट तुम्ही पहा.
अशा पद्धतीचं राजकारण समोरच्या पार्टीकडनं चाललंय. आता मी म्हणतो आम्हाला आज कारखान्याचा अनुभव आहे, ठीक आहे, मान्य करू आम्ही. 10, 15, 20 वर्ष त्यांनी कारखाना चालवला, त्यांचा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे, त्यांनी का विकला का नाही त्यांची त्यांची व्यक्तिगत अडचण असेल, आपल्याला त्याच्यामध्ये काही देणं घेणं नाही. पण मला एक मामांना एक प्रश्न आहे, या करमाळा तालुक्यामध्ये अजून बरेचसे असे शेतकरी किंवा बरेचसे असे लोक आहेत की ज्या लोकांचं अजून सिबिल खराब झाले, त्याची जबाबदारी मामा तुम्ही कधी घेणार? आज ज्या लोकांच्या नावावरती तुम्ही खतं मागायला म्हणून तुम्ही अर्ज केले लोकांनी, आता मला वाटतं वीटमध्ये तसे काही लोक नसतील कारण ऊसाचं प्रमाण वीटमध्ये कमी, पण आमच्या भागामध्ये म्हणा किंवा खालच्या भागामध्ये बऱ्याचशा लोकांचा अडचण अशी झाली की खत मागायला म्हणून अर्ज दिला आणि त्या लोकांना सुद्धा माहिती नाही की आपल्या नावावरती कर्ज काढलंय म्हणून. मग कर्ज काढल्यानंतर वर्षे वर्षे 2-2 वर्षांनी ज्यावेळेस नोटीस आली त्यावेळेस या सर्व लोकांना कळलं. आज त्या लोकांचं सिबिल फक्त फक्त आणि फक्त संजय मामा शिंदे यांच्यामुळं खराब झाले. त्या लोकांना आज दुसऱ्या बँकेमध्ये कोणीही उभा करत नाही. ह्याची जबाबदारी मामा तुम्ही घेणार का? काय काय लोकांची, मी म्हणतो आपल्या तालुक्यातील काही लोक असतील, करंजे भागामध्ये काही लोक आहेत की ज्यांचा शेअर्स आबा 60-60 हजार रुपये, 80-80 हजार रुपये शेअर्स आहे विठ्ठल कॉर्पोरेशनला. मग ह्या शेअर्स आज तुम्ही कारखाना विकून रिकामा झाला, ती भाड्याने दिला का कारखाना विकला ते आम्हाला देणं घेणं नाही, पण तुम्ही तुमच्या जबाबदारीतून मुक्त झाला. आज ह्या लोकांचे 80-80 हजार, 60-60 हजार रुपये शेअर्स प्रमाणे जे जे गुंतले ते गुंतलेल्या पैशाची जबाबदारी कोण घेणार त्याचं उत्तर तुम्ही द्या. घेतलेला माणूस बोत्रे घेणार का कुणाला विकला ते आम्हाला माहित नाही, समोरची पार्टी घेणार का तुम्ही घेणार ह्याचं उत्तर तुम्ही उद्याच्याला द्या. आणि ज्या लोकांचं सिबिल खराब झालंय त्या लोकांना जर आज कोण बँक उदारात उभा करत नसेल तर त्याची एक जबाबदारी तुम्ही घ्या, त्यांचा उद्याच्याला पतपुरवठ्याची अडचण होऊन बसली. अशा पद्धतीचं राजकारण तुम्ही करता. आणि आबा, सुभाष आबा, तुम्ही काळजी करू नका, आदिनाथ कारखानाच्या निवडणुकीमध्ये आमचाच पॅनल येणार आहे आणि कारखाना तुम्हाला कसा चालवायचा, तुम्ही म्हणायचं गुडघ्यातच आहे, काय काय बोलायची पद्धत आहे. पवार कुटुंब एक संस्कारक्षम कुटुंब आहे. पवार साहेब जरी कुणाला भेटले तरी एखाद्या 10, 15 किंवा मी म्हणतो 20 वर्षाच्या मुलाला सुद्धा एकेरी भाषेमध्ये उल्लेख करत नाही. तुम्ही आम्हाला सोडवा, आम्हाला करा, आमचं तर असू द्या, आम्हाला काय वाटत नाही त्याचं. पण तुम्ही तुमच्या बी नेत्याला, तुमच्या बी मालकाला जर एकेरी भाषेत बोलत असेल तर तुमच्यामध्ये ही गुरमी किंवा ही कशाबद्दल तुम्हाला एवढी आली? तुम्ही मामांना एकेरी बोलता, आबांना बोलता, रोहितदादांना बोलता, भाऊला बोलता.
मला वाटतं हे अशा क्लिपा जर पवार साहेबांनी ऐकलं तर पवार साहेबांना सुद्धा हे योग्य वाटणार नाही. आणि एक डायलॉग होता कुठल्या तरी पिक्चरमध्ये, मेरे पास मा आहे, तसं तुम्हाला बी सांगतो, आपल्याजवळ पवार साहेब आहेत, काळजी करू नका. सुभाष साहेबाला ही त्यांची तळमळच होती की बाबा मुळामध्ये आबा एक सांगू का, तुमचं कामच त्यांना विधानसभेला बी करायचं नव्हतं, पण तिला मोठा नाईलाज झाला, काय असेल ते असेल. पवार साहेबाच्या किंवा अजून एखाद्या सभेला जर सुभाष आबा
केलंच नाही काम, कामच केलं नाही. मी 100 फोन केले त्याला, माझ्या समोर उभा करा की त्याच्या प्रत्येक कार्यकर्ते काम करत नाही म्हणून मी त्याला जागोजाग दाखवलं.
आणि सगळ्यालाच माहिती आहे, राजुरीकरांनी काम त्यांच्याबरोबर प्रवेश केला, त्यांनी केलं नाही, अजून कुठं कुठं केलं नाही.
स्टेटस होतं कार्यकर्त्याचं सगळं.
त्या अहो ॲग्रोच्या वाहन मालकांचं सगळ्याचं स्टेटस होता.
देवळालीला.
आज ॲग्रोची वाहन मालक किंवा कर्मचाऱ्यांना विचारा आज काय अवस्था आहे. आज ॲग्रोचा एक कर्मचारी आणि एक वाहन मालक तुम्हाला सांगतो सगळ्याचे फोन येतात की आमच्यावर दबाव येतोय म्हणून. हा दबाव तुम्ही सुभाष आबा विधानसभेला का नाही आणला? तुम्हाला जर विधानसभेत, अहो तुमच्या मालकाचा पक्ष आहे, त्याच्यातून आम्ही उमेदवारी घेतली, मग एवढी गुरुमी तुम्हाला कशासाठी? आणि असली तरी काय आबा आपल्याला काय फरक पडत नाही. ह्यांनी आपले काल सुद्धा ह्यांनी काम केलं न केलं त्या खोलात मला जायचं नाही, पण त्यांची आपलं काम करायची इच्छा नव्हती, फक्त काही गोष्टीमुळे नाईलाज झाला. पवार साहेबांच्या फक्त एका सभेला आणि मला वाटतं पश्चिम भागातल्या एक दोन सभेला उभा राहिले. आज सुभाष आबा बारामतीहून टाकळीवरून रोज करमाळ्यामध्ये संध्याकाळी येतात, सभा घेतात. ह्या जर सभा जर तुम्ही विधानसभेला घेतल्या असत्या तर 17,000च्या ऐवजी मी म्हणतो अजून 27-37 हजारांनी आपलं सीट लागलं असतं, पण ते तुम्हाला करायचं नव्हतं. असो, येणाऱ्या फक्त सांगायचा मुद्दा काय, फक्त आम्ही अजितदादाची भेट घेतली, आमच्यापाशी विजय नाही, आम्ही फक्त मामा कारखाना चालू शकतात, दुसरं कोणच चालू शकत नाही. ह्याच्या अगोदरची तर मामापेक्षा नावापेक्षा कमी शिकलेलीच लोक होती ह्या तालुक्यामध्ये. रावसाहेब पाटील असतील, गोविंद बापू असतील, त्यानंतर दिगामामा असतील, भाऊ असतील, गिरधरदास देवी असतील, या तालुक्यातले ही भूमिपुत्र. आणि तुम्ही परका माणूसच चालवता म्हणजे अहो तुम्ही चालवा, तुम्ही स्वतः उमेदवारी टाकायची, आम्हाला ती योग्य वाटलं असतं. तुम्हाला बी आम्ही म्हणतोय 15-20 वर्षाचा अनुभव आहे साखर कारखानदारीतला, तुम्ही स्वतःची उमेदवारी टाकायची, स्वतः उभं राहायचं, आम्ही काय नसतो बोलू. बाहेरचा माणूस तुम्ही म्हणता ज्यांनी स्वतःचा कारखाना विकला ती माणसाला म्हणता की फक्त एकच माणूस ह्या तालुक्यामध्ये चालू, दुसऱ्यांनी काय येडेबेडे सगळे समजले का? मग तुम्ही बी त्यातच झाला. तुम्हाला जर तेवढे जर अनुभव असेल तर स्वतः उमेदवारी टाकायची, भले समोरच्या पॅनलमधनं का असाना, आमच्यातनं नका उभा राहू.
तिकडून उभा राहून तिकडून तुम्ही योगदान द्यायचं, आम्हाला बरं वाटलं असतं, जाऊ द्या असू द्या. खरी तळमळ आबा फक्त या कारखान्याबद्दल सुभाष आबा गुळवेंची एकच आहे की कारखाना त्यांना घ्यायचा होता, त्यांना नेतृत्व त्यांचं करायचं होतं, ती भाग सोडून द्या. फक्त ही चूक आबा तुमचीच झाली, सुभाष आबाची, की तुम्ही करार झाल्या झाल्या जर कारखाना चालू केला असता तर ही वेळ आज आली नसती आणि कारखाना व्यवस्थित चालला असता. त्याच त्यावेळी सर्व स्तरातून तुमचं कौतुक बी आम्ही केलं, पण ते तुम्हाला मान्य नव्हतं, नीतीला मान्य नव्हतं, ते तुमच्या योग नव्हता तुमचा असं समजा. पण तरी पण उद्या आता जाऊ द्या, जास्त बोलत नाही, उद्याच्या सभेमध्ये आपण आणखीन बाकीचं बोलू. येणाऱ्या 17
आहे का इथं पाणी आहे का आबा? हा?
ते बी सांगतो. मला वाटतं 2014 ते 2019 मध्ये आबा आमदार होते. 2014 ते 2019 आबा आमदार होते मला वाटतं, आणि 19 ते 24 पर्यंत संजय मामा शिंदे आमदार होते. ह्या गावामध्ये माझ्या माहितीनुसार 14 ते 19 मध्ये किती वेळा पाणी आलं नाना? 14 ते 19 मध्ये जास्त वेळेस आलं का 19 ते 24 मध्ये जास्त वेळेस आलं? 14 ते 19 मध्ये पाणी जास्त वेळेस आलं. आणि सुभाष आबा, तुम्ही म्हणता आबाला काय कळत नाही, अहो तुमच्याच भागातले रस्ते जे त्या काळामध्ये 14 ते 19 मध्ये झाले, खाजगीमध्ये तुम्ही स्वतः बी आबांचं कौतुक करता की आबांनी काय काय असताना पण आबांनी आमच्या भागामध्ये चांगलं काम केलं. मला वाटतं तुम्ही तर करताच करता, पण रोहित दादांना बी कर्जतच्या सभेमध्ये आबांना सांगितलं होतं की काम करावं तर करमाळ्याच्या आमदारांसारखं करावं. मला वाटतं 19च्या निवडणुकीला ही वस्तुस्थिती, ही रेकॉर्ड आहे, रेकॉर्डिंग आहे, क्लिप आहेत त्या. आणि तुम्ही म्हणायचं की आबांना काही कळत नाही. जाऊ द्या, असू द्या, हा त्यांना त्यांचं त्यांना त्यांच्यापाशी लकला काही का असाना. येणाऱ्या 17 तारखेला आपलं चिन्ह आहे कपबशी. ज्या ज्या ठिकाणी कपबशी दिसेल त्या त्या ठिकाणी आपण रबर फुलीचा शिक्का मारा. आबांच्या नेतृत्वाखाली, भाऊंच्या नेतृत्वाखाली मोहिते पाटील असतील, आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांचा पण आशीर्वाद आहे. आपण सर्वांनी आम्हाला तुमची सेवा करण्याची संधी देताल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सकाळी.
धन्यवाद.